श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. भक्तांनो बघा, आज आहे इंदिरा एकादशी. आता ही पितृपक्षातील इंदिरा एकादशी आहे, पण या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. इंदिरा एकादशीच्या केलेल्या सेवांनी कुटुंबातील सात पिढ्या एकत्र येतात, कुटुंबात आनंद कायम राहतो. इंदिरा एकादशीच्या दिवशी पितरांना जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्ती मिळत असते. असेही मानले जाते की या दिवशी पुण्य परिणामामुळे स्वर्गाचे मार्ग देखील खुले होतात. आता या एकादशीच्या दिवशी आपण आपल्या पितरांना सद्गती प्राप्त करण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख समाधान येण्यासाठी काही उपाय करायचे आहेत. भरपूर वेळा आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अनेक संकटे असतात, पण आता संकट येणार नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच मुलांचा आजारपण, मुलांची अभ्यासात पाहिजे तशी प्रगती होत नाही, नोकरीत यश मिळत नाही आणि प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची देखील प्रगती व्हावी, त्यांनी देखील प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे जावे. पण आपल्या मुलांना जर कोणतीही इडापिडा, नजरबाधा झालेली असेल तर ते शक्य होत नाही. तसेच घरात आर्थिक टंचाई देखील असते. पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, कुठेतरी वायफळ खर्च होऊन जातो किंवा आपण मेहनत तर घेत असतो पण त्या मेहनतीचे फळ आपल्याला काही केल्या मिळत नाही. मग या सर्व समस्या दूर होण्यासाठी आज आपण कोणते उपाय करावेत याबद्दल सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन येईन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. तर बघा, आज इंदिरा एकादशीच्या दिवशी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरातील वातावरण हे अत्यंत पवित्र ठेवायचं आहे. यासाठी घरामध्ये कुठेही केर कचरा आपल्याला ठेवायचा नाही. घरामध्ये जाळं जळमटं असतील तर ती घराच्या बाहेर काढायची आहेत. घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. घरामध्ये कापूर जाळून घरातील पूर्ण वातावरण हे आपल्याला सुगंधित करायचं आहे. बघा, आपल्या घरामध्ये अशी एखादी व्यक्ती असते की आपण तिच्याबद्दल कितीही सकारात्मक बोला किंवा तिच्याबाबत कितीही सकारात्मक राहा तरीही पण ती व्यक्ती नकारात्मकतेचंच बोलत असते किंवा एखाद्या व्यक्तीला कोणतंही काम तिने म्हणजे हाती घेतलं तर त्याला यश मिळत नाही. तसेच घरामध्ये जे काही आजारी व्यक्ती असेल, मग लहान बाळ किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या डोक्यापासून ते पायापर्यंत आपल्याला मूठभर काळे तीळ हे उतरवून घराच्या बाहेर फेकून द्यायचे आहेत. हे तीळ तुम्हाला दुपारी बारा ते एक या दरम्यान उतरवायचे आहेत. यामुळे त्यांच्यामध्ये असणारी सगळी नकारात्मकता, वाईट शक्ती किंवा जे काही बाधा असेल तर ते त्या तिळांसोबत घराच्या बाहेर निघून जाईल. त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे ही नकारात्मकता पूर्णपणे दूर होईल. आज शक्यतो आपल्याला पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहेत. आता या दिवशी भगवान विष्णूची, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. भगवान विष्णूचा फोटो नसेल तर बाळकृष्णाची आपण पूजा केली तरीही चालेल. बाळकृष्णाला अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला ते जे पाणी आपण घेणार आहोत किंवा जे पंचामृत घेणार आहोत त्यामध्येही थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत. बघा, आजच्या दिवशी काळ्या तिळाला अत्यंत महत्त्व आहे, त्यामुळे आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो, आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती होते, त्यांना सद्गती मिळते. तसेच आपण जेव्हा अभिषेक करत असतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर भगवान विष्णूंना आपण ज्या काही वस्तू प्रिय आहेत त्या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहेत. मग त्यांना पिवळ्या रंगाची वस्त्र परिधान करावे, त्यांना चंदन अष्टगंध लावायचा आहे. तसेच तुळशीपत्र सर्वात प्रिय आहे, त्याशिवाय त्यांची पूजा ही पूर्ण होत नाही, त्यामुळे आपण त्यांना तुळशीपत्र देखील अर्पण करायचं आहे. आता आपण आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. अगदी एकवीस तीळ किंवा अकरा काळे तीळ घेतले तरीही चालतील, पण हे काळे तीळ आपण आपल्या उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे की ज्यामध्ये भगवान विष्णूंची हजार नावं आहेत. तुम्हाला ते पठण करायचं आहे. शक्य होत नसेल म्हणजे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. मग आता आपण हे म्हणून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, भगवान विष्णूंना आपण सांगायचे आहे आणि त्यानंतर हे काळे तीळ आपण भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहेत. धर्मशास्त्रानुसार तीळ हा पितरांचा आहार मानला जातो, त्यामुळे जेव्हा तुम्ही पितरांचे तर्पण करता आणि त्यांना भोजन देता तेव्हा त्यात काळे तीळ नक्कीच समाविष्ट करा. पितृपक्षाच्या कालावधीत पूर्वजांच्या नावाने तीळ दान केले तर तुम्ही आणि तुमच्या कुटुंबातील सगळ्यांना आशीर्वाद मिळतात. पितृपक्षाच्या काळात तुम्ही पांढऱ्या किंवा काळ्या तिळातील कोणत्याही प्रकारचे तीळ दान करू शकता, पण काळ्या तिळाचे दान अधिक शुभ मानले जाते. धार्मिक मान्यता आहे की तुम्ही पितरांना काळ्या तिळाचे दान केले तर त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि जर ते भटकत असतील त्यांना मुक्ती मिळते. जर तुमचे पूर्वज नाराज असतील किंवा तुम्हाला पितृदोष असेल तर सोळा दिवसांच्या श्राद्धकर्मात सतत तीळ दान करणे आवश्यक आहे, यामुळे पितृदोष दूर होतो.
काळ्या तिळाचा वापर जन्म, विवाह आणि मृत्यू या तीनही संस्कारांमध्ये केला जातो. काळ्या तिळामध्ये शुद्धीकरण आणि सुरक्षा हा गुणधर्म असतो. काळ्या तिळाचा संबंध शनिदेवाशी आहे, त्यामुळे पितरांना प्रसन्न करण्यासाठी मुख्य सामग्री म्हणजे काळे तीळ असे मानले जाते. पितृपक्षात पडणाऱ्या एकादशीला भगवान विष्णूंना काळे तीळ अर्पण केल्याने घरात सुख आणि समृद्धी राहते असे म्हणतात. अगदी आपण हे काळे तीळ मंदिरामध्ये जर या दिवशी दान केले तरी पण चालेल. जवळ तुमच्या जर भगवान विष्णूंचे मंदिर असेल किंवा भगवान विष्णूंचे मंदिर नसेल तर कोणत्याही मंदिर असो, तिथे जर तुम्ही काळे तीळ दान केले तर तुम्हाला पितरांचा भरभरून आशीर्वाद हा नक्कीच मिळेल व त्यांना मोक्ष देखील प्राप्त होईल. आता या दिवशी आपल्याला काळ्या तिळाचे आणखी एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष आहे तर हा पितृदोष देखील दूर होईल. तर आपल्याला एक काळ्या रंगाचा कापड घ्यायचा आहे, तसेच थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. आता काळे तीळ आपल्याला या काळ्या रंगाच्या कापडावर ठेवायचे आहेत. तुम्ही घरामध्ये दक्षिण दिशेला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्याला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच त्या दिव्यामध्ये देखील काळे तीळ अर्पण करावे. या दिव्याची वात देखील दक्षिण दिशेला पाहिजे. त्यानंतर आता तिथेच आसन घेऊन बसायचं आहे. काळं कापड आपण ठेवायचं आहे, त्यावरती थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तसेच तुम्हाला ज्या काही अडचणी अडथळे येत आहेत, मग घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल, मुलांचा आजारपण, विवाह जुळून येत नसेल, संतान प्राप्ती होत नसेल, जे काही आहे अगदी तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने आपल्या पूर्वजांना सांगायचं आहे. आता त्या काळ्या तिळाची आपल्याला पोटली बांधायची आहे आणि ती पोटली देखील आपल्याला घराच्या दक्षिण दिशेलाच ठेवायची आहे. जिथे दिवा प्रज्वलित केला असेल अगदी तिथे जवळ ठेवली तरी पण चालेल. त्यानंतर आपण आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. आपण म्हणायचं आहे की माझ्याकडून जर काही चुकले असेल, घरातील अगदी लहानांकडून मोठ्यांकडून काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल मला माफ करावे, पण इथून पुढे माझ्याकडनं जशी होईल तशी मी सेवा तुमची नक्कीच करेल, असे आपण पूर्वजांना म्हणायचं आहे. तुमचा आशीर्वाद सदैव पाठीवर राहू द्या. आता हे जे काळे तीळ आहेत ते आपल्याला सर्व पितृ अमावस्येपर्यंत आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला ठेवायचे आहे आणि जेव्हा अमावस्या येईल त्या अमावस्येच्या दिवशी आपण हे काळे तीळ वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. यामुळे आपल्या घरामधील पितृदोष दूर होईल व पितरांच्या आत्म्याला देखील शांती मिळेल. पितरांचा आशीर्वाद जर आपल्यावरती असेल तर आपल्याला कधीच कसलीच कमतरताही भासत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये पितृदेवाय नमः जरूर लिहा. धन्यवाद.